निसर्ग माझा सोबती. मित्रांनो, इयत्ता पाचवी जुनी बालभारतीमधील आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी लिहिलेला धडा मी तुमच्यासमोर घेऊन आला आहे. निसर्गाबद्दल आचार्य अत्रेंनी आपले विचार मांडतानाच जीवन कसे जगावे हा संदेश या पाठातून दिलेला आहे. चला तर मी तुमच्यासाठी वाचतो निसर्ग माझा सोबती. लहान मुलं रस्त्यानं जाताना जशी रमत गमत जातात ना, तसा मी आयुष्यातून रमत गमत चाललो आहे. वाटेत फूल दिसलं त्यावर कविता कर, मूल दिसलं त्याला गोष्ट सांग, उदास चेहऱ्याचा माणूस दिसला त्याला हसव, गर्दी दिसली तिच्यापुढे व्याख्यान दे, कोणी महापुरुष भेटला त्याचा जय जयकार कर, एखादा मोर्चा आढळला त्याच्यात सामील हो. असं सारखं चाललंय. आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल मला जिज्ञासा आहे. खिडकी उघडी दिसली की मांजर जसं आत डोकावतं तशी जीवनात डोकावण्याची मला फार हौस आहे. सारं आपल्याला दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे आणि आलं पाहिजे असं मला वाटतं. काय मौज आहे जीवन म्हणजे. या जीवनाचा कितीही आस्वाद घ्या, आपल्या मनाची तृप्तीच होत नाही. हीच जीवनाची गंमत आहे. या मेजवानीत एक का रस आहे, या मैफिलीत एक का सूर आहे. किती चाखाल आणि किती ऐकाल. जग उत्पन्न होऊन इतकी वर्ष झाली, पण रोज सकाळी ते नवीनच जन्माला येत आहे असं वाटतं. सूर्योदयाचं आणि सूर्यास्ताचं सोनं पहिल्यासारखंच पिवळं धमक आहे. आभाळाचा निळा रंग अजून विटला नाही. काळ्या फुलांचा सुगंध अजून उडाला नाही. तृणांची हिरवीगार मखमल अद्यापही टवटवीत आहे. लहानपणापासूनच निसर्गाची मला सोबत मिळाली. नद्या, डोंगर, झाडं, वेली यांच्या संगतीत मी वाढलो. सकाळी उठलो की अंगावर सोनेरी उन्हं पांघरायची. रात्र झाली की अंगावर चांदण्यांची निळी चादर ओढून अंगणात झोपी जायचं. पुढं शहरात राहायला आलो तरी निसर्गाची संगत मी सोडली नाही. मुंबईत समुद्र हा माझा सोबती आहे. त्याच्या भरतीच्या आणि ओटीच्या लाटांवर माझं मन नाचत असतं. पहाटेच्या वेळी अंगावर लाटांचे तुषार झेलत ओल्या आणि भुसभुशीत वाळूवर अनवाणी चालण्यात केवढा आनंद आहे. पण पुष्कळ लोक पायात बूट घालून आणि सारं अंग लोकरीच्या कपड्यात पॅक बंद करून समुद्रावर हिंडायला येतात. जणू अंगात चिलखत घालून ते त्याला भेटायला येतात. मी त्यांना म्हणतो, अरे समुद्राचं पाणी घ्या थोडं अंगावर, त्याचा वास शिरू द्या तुमच्या नाका नाकातोंडात. पण ऐकतोय कोण?
मुंबईच्या समुद्राप्रमाणे खंडाळ्याचा डोंगरही माझा मित्र आहे. या डोंगरावर माझं एक घर आहे. फुरसत मिळाली की मी तिथं जाऊन राहतो. तिथं रायवळ आंबे, फणस, काजू आणि जंगली झाडं खूप आहेत. माझ्या एका वाढदिवशी मी डोंगराच्या उतारावर हापूस नि पायरी यांची दीडशे झाडं लावली. साने गुरुजींना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी मला पत्राने कळवलं, झाडं लावून वाढदिवस साजरा करण्याची तुमची कल्पना मला फारच आवडली. खंडाळ्याला गेलो की माणसाचं जग मी पार विसरून जातो. उंच उंच डोंगरं, निळभोर आभाळ आणि बघावं तिकडं झाडं, वेली आणि झरे. त्यांच्या संगतीत दिवस कसा निघून जातो हे कळतही नाही. आमच्या खंडाळ्याला पावसाळ्याचं सौंदर्य काही विलक्षणच असतं. आठ दहा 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 दिवस एकसारखी पावसाची झड लागून राहते. जागजागी वाहणारे शेकडो स्फटिक शुभ्र झरे आणि भोवताली दिसणाऱ्या पाचूच्या रंगाच्या हिरव्यागार वनस्पती यामुळे वातावरणात एक निराळच चैतन्य निर्माण होतं. सकाळच्या प्रहरी पावशा या नावाचा एक पक्षी माणसासारखी शीळ घालू लागतो. हिवाळ्यात तर पांढऱ्या धुक्याचे लोट बोल बोल म्हणता दऱ्याडोंगर ओलांडून आमच्या घरात शिरतात आणि समोरचं देखील दिसेनासं होतं. झाडांना हालता येत नाही, बोलता येत नाही. ती एकाच जागेवर उभी असतात, पण त्यांच्या जगात नेहमी काही ना काही उलाढाली चाललेल्या असतात. जुन्या झाडांची पानं गळत असतात, नवीन नवीन पानं फुटत असतात. काहींना फुलं येतात तर काहींना मोहर येतो. झुडपांवर तुरे डौलत असतात, वेलींवर कळ्या हसत असतात. हिरव्या सृष्टीतल्या या लहान मोठ्या रहिवाशांना स्वस्थपणा कसा तो नसतोच. खंडाळ्याला असलो म्हणजे अगदी झुंजूमुंजू व्हायच्या आत मी उठतो. बाहेर येऊन पाहावं तर डोंगरवरची सगळी हिरवी मंडळी केव्हापासूनच जागी झालेली असतात. मोठमोठी झाडं पहाटेच्या वेळी लहान लहान पाखरांबरोबर कसल्या गप्पा करत असतात कोणास ठाऊक. मी त्यांना म्हणतो, अरे निजा, इतक्या सकाळी रे कशाला उठलात? पण ती माझं थोडंच ऐकतात. वेली मला म्हणतात, ह्या बघा आम्हाला कशा कळ्या आल्या आहेत. रोपटी म्हणतात, हे पहा आम्हाला कसे धुमारे फुटले आहेत. हातात झारी घेऊन मी त्यांना पाणी घालू लागतो तेव्हा अंग घोसळून ती अशी काही हसतात आणि डोलतात म्हणता जशा काही मी त्यांना गुदगुल्याच करतो आहे. तासन तास मी वेलींशी नि झुडपांशी असा खेळत बसतो. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा धडा? आता मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर कळवा.